जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आता आपण अहिल्यानगर या ठिकाणी आहोत आणि महाराष्ट्र केसरी 2025 याची ही सर्व तयारी या ठिकाणी आपण बघूयात. जबरदस्त या ठिकाणी सेटअप उभा केलेला आहे, बघू शकतो आपण. सुंदर सकाळी हा व्हिडिओ आपण बनवतोय. या बाजूला बऱ्यापैकी तांत्रिक अधिकारी सगळे उपस्थित झालेले आहेत. भव्य दिव्य असं नियोजन या ठिकाणी आपण बघू शकतो. या बाजूला मॅट, या बाजूला दोन माती आखाडे. महाराष्ट्र केसरी म्हटलं की एक वेगळाच ग्लॅमर या ठिकाणी असतो आणि या ग्लॅमरला साजेल अशी ही महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य स्वरूपात महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या विद्यमानाने ह्या महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धा या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न होणार आहेत. आपण याचा भव्य दिव्य असा या ठिकाणी सर्व नियोजन झालेलं आहे. आजच्या सकाळच्या सत्रात वजनाला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी दुपारच्या सत्रामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात होणार आणि भव्य दिव्य या ठिकाणी नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहता येते. हा व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनेलवरती पाहतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.